सावली.
सावलीला चष्म्याशिवाय काय दिसत.
तारा मॅडम, हे काय करताय तुम्ही? घ्या. पाणी उडवायला लागेल.
अगं अगं सॉरी सॉरी, तुला लागलं का? बघ बाय, मी ना उगाच कामं बिमं करते.
नाही मी.
काम कर, तूच कर ही सगळी कामं बघ. अहो, कारण मी सगळी कामं केली ना असं वाटत नाही.
Tara madam, Tara madam, Tara madam.
Savali.
बाई, काय चाललंय हे? म्हणजे खरंच जिने एवढी मदत केली तिच्यावर लाईक उलटं पडतंय सगळं.
करेक्ट आहे. अ, हेच प्रश्न विचारले जातात मला. अ, पण कसं आहे ना की तिचा मूळ स्वभाव असाच होता की मी मॅनेजर होती सावलीची कायम. सो एक हेल्प केली म्हणून मी काय सगळंच नाही विसरू शकत. तिने फक्त एक हेल्प केली आहे. मी तिच्या, I mean माझ्या मम्मीने तिच्या फॅमिलीचं एवढं अ, म्हणजे सगळंच केलं आहे फॅमिलीसाठी, तिच्यासाठी सगळं केलं आहे. सो ठीक आहे, म्हणजे एवढं काही नाही आहे तारासाठी. हा
हां, मी तेच विचारते, हे तारासाठीच एवढं काही नाहीये की खरंच कर?
नाही नाही, अजिबात नाही. मी हे उत्तर फक्त तारा म्हणून देते. सो येस, तारासाठी is not a big deal. ठीक आहे.
ओके, अजून काय काय घेऊन येणार आहे सावलीच्या आयुष्यात? आताही आम्ही एक सीन बघितला, त्याबद्दल काय सांगशील?
खरं तर खूपच उलथापालथ चालली आहे, अं, कारण ती कायम तिच्या सुपिरियर असल्यामुळे, तारा कायम सुपिरियर होती सावलीच्या, सो ती हे नाही सहन करू शकत की सावली एक स्टेप पुढे जाते रिलेशनच्या बाबतीत म्हणा किंवा whatever, she won't let her win. म्हणून हे सगळं चाललंय. तिला हरवायची अं, प्र- तिला हरवायचे तिला हरवण्यासाठी हे सगळे प्रयत्न चालू आहेत. I hope she loses.
अ, बाकी आम्हाला बघायला आवडेल की तारा अजून किती कारस्थानं करते आणि किती अ, गोंधळ घालते सावलीच्या आयुष्यात. प्रेक्षकांना काय सांगशील?
ओके, मला खूप अ, मनापासून सांगायची अशी इच्छा आहे की जेव्हा पहिला प्रोमो पडला ताराचा, असा जेव्हा हिने म्हणजे जेव्हा तू पहिला प्रश्न विचारलास की एवढं का तू तिच्याशी वाईट वागतेस, तर the thing is पहिला प्रोमो पडल्यावर असे धडाधड धडाधड कमेंट आले आहेत की ही नालायक आहे, हिने जरा पण जाणीव नाही ठेवली आणि खूप खूप वाईट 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 बोललेत लोक आणि त्यांनी मला खूप त्रास झाला because केली आहेत मी कामं अशी विलनची, पण करेक्ट आहे तुमच्या सगळ्यांचं की तिने एवढं मला मदत केली आहे, माझ्या प्रेम माझं लग्न वगैरे करून दिलं आणि मी थ्री सिक्स्टी डिग्री फिरले तिच्यावर. बट हे करताना सुद्धा तारा म्हणून पण मला थोडंफार वाईट वाटतंय, कारण एवढ्या नऊ महिन्यात ती अशी कधीच वागली नव्हती सावली बरोबर. बट now because माझी आई तिच्याशी वाईट नाही वागू शकत, सो मला ते पुढे चालवावं लागतंय. पण मी अशी अजिबात नाही आहे, please don't hate me. <laughs> माझ्या आणि प्राप्तीचं खूप चांगलं बॉन्ड आहे, ते तुम्हाला दिसतच असेल अधूनमधून. Yes, so keep loving us आणि आमचा शो खूप आवडीने बघा.
नक्कीच, आणि मजा येईल तुझ्या कॅरेक्टरला बघायला. Thank you so much तुझा वेळ दिल्याबद्दल. Thank you.
Thank you so much.